रवी न्यूज मराठी मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट दुपारी कारखाना रस्त्यावरील अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या परिसरात तिघा जणांच्या टोळक्याने रेकॉर्डवरील कुंडाचा पाठलाग करत धारदार हत्यारांनी वार करून खोल केल्याची घटना घडली या हल्ल्यानंतर तिन्ही संशयित पोलिसात हजर झाले झाले आहेत खुनाच्या या घटनेमुळे एक शहरात एकच खळबळ उडाली आर्थिक वादातून ही घटना घडल्याची चर्चा आहे रोहित पंडित पवार पंचवीस राहणार बेघर वसाहत उपजिल्हा रुग्णालयाच्या पाठीमागे इस्लामपूर असे खून झालेल्या गुंडाचे नाव आहे तर हौसेराव कुमार आंबे वय वर्ष एकवीस राहणार हुबालवाडी व इस्लामपूर येथील दोन अल्पवनी अल्पवयीन तरुणांचा या हल्ल्यात समावेश आहे रोहित आणि हल्लाखोरामध्ये आर्थिक देवाणघेवाणी कारणातून वाद झाला होता त्यातून हल्लेखोर हे रोहितच्या मा मागावर होते शुक्रवारी दुपारी तो कारखाना रस्त्यावर असलेल्या माहिती कळताच हल्लेखोरांनी त्याला गाठले हल्ल्याची भुनक लागताच रोहितने पळून जाण्याचा प्रयत्न केला मात्र हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग करत हल्ला केला धारदार शस्त्राने मानेवर आणि डोक्यावर वार करून त्यांनी पलायन केले डोक्यात वार केल्यामुळे त्या हत्याराच्या हत्यार रोहितच्या डोक्यात रुतून बसले होते त्याच अवस्थेत त्याला दुचाकीवरून रुग्णालयात आणण्यात आले त्याच्या त्याच्यावर उपचार सुरू करण्यात आले मात्र अतिरक्तस्राव झाल्याने त्याचा मृत्यू झाला घटनेची माहिती मिळतात पोलिता पोलिसांचा मोठा फोजफाटा रुग्णालयात दाखल होता तसेच बेघर वसाहतीमधील युवक आणि मृताच्या नातेवाईकांनी गर्दी केली होती मयत रोहित पवार यांनी गुन्हेगारी पार्श्वभूमी असून त्याच्यावर पूर्वी तीनशे सात तीनशे अठ्ठ्याण्णव तीनशे चोवीस असे गुन्हे दाखल आहेत इस्लामपूर पोलीस पुढील तपास करत आहेत